राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Walmik Anna Karad हे लवकरच भाजपच्या कोट्यातनं विधान परिषदेवरती आमदार म्हणून नियुक्त होतील आणि कदाचित त्यांच्याकडे मंत्रिपदाची जबाबदारी देखील दिली जाऊ शकते. जर अशी एखादी बातमी कदाचित तुमच्या कानावरती भविष्यात कधी पडली तर आश्चर्यचकित वाटू नये यासाठी हा सगळा आपण प्रयत्न करतोय आणि हा व्हिडिओ बनवतोय. तुम्ही म्हणाल की अचानक झालं काय बाबा? अचानक झालेलं नाही आहे, खूप तगडी, खूप स्ट्रॉंग आणि खूप मोठी ताकद लागलेली आहे सगळ्या पाठीमागे. आणि वाल्मिक अण्णासाहेब लवकरच ह्या सगळ्या प्रकरणातून मुक्त घोषित होतील आणि ते पुन्हा एकदा परळीमध्ये परळीच्या जनतेसाठी, लोकांच्या सेवेसाठी मसीहा म्हणून जनतेमध्ये ते जनतेच्या सेवेसाठी काम करायला चालू करतील. आणि हे सगळं होणार आहे माननीय महोदय आदरणीय सन्माननीय श्री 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 devendra fadanvis, पूज्य परमपूज्य devendra fadanvis साहेबजी यांच्यामुळे. विषय फार गंभीर आहे, मजाकचा पार्ट सोडा, खरं तर ही मजाक नाही आहे ते तुम्हाला समजून जाईल, तुम्ही खूप हुशार आहात. चीड आहे, राग आहे, परंतु भस्मासूर बसलेले आहेत हे सगळे सत्तेवरती, ह्यांच्या विरोधात आपल्याला बोलता येत नाही आहे, चीड व्यक्त करता येत नाही, राग व्यक्त करता येत नाही, म्हणून ही सगळी उपोषण आपण त्यांना दिलेली आहेत, विशेषण. मित्रांनो, संतोष अण्णा देशमुखांची हत्या होऊन जवळजवळ 2 महिने पूर्ण झालेले आहेत, उलटून गेले. 9 डिसेंबरमध्ये त्यांची हत्या झाली. आज किती तारीख आहे? 11 फेब्रुवारी. ऑलमोस्ट 2 महिने होऊन उलटले. आणि आत्ता ह्या सरकारने काय करायचं ठरवलं तुम्हाला माहिती आहे? पांघरून घ्यायचं आणि झोपायचं. किती बोलणाऱ्याला बोलू द्या, बडबड करणाऱ्याला बडबड करू द्या, काय डोकं आपटायचं ते आपटू द्या, आपण फक्त झोपायचं. आणि जनतेला मी सांगतोय, असे जे झोपणाचे सोंग करणारे रावण असतात ना, ह्यांना उठवण्यासाठी यांच्यातनं बाण मारावं लागेल. प्रभू श्रीरामाने मारला तसा ही जनतेला मारावं लागेल बाण, आणि प्रभू श्रीरामाची भूमिका ही जनतेला घ्यावी लागेल. कारण हे सगळे कुंभकर्ण जे आहेत ना, सगळे रावण, हे झोपल्याचं सोंग करतायत, पण ते झोपलेले नाही आहेत. चादर फक्त अंगावर घेतलेले, आतून ते मजा बघतायत की कशी मजा, कसं आम्ही ह्यांना जिरवली जनतेची, कशी आम्ही जनतेला फाट्यावर मारतो, जनतेचा इतका आक्रोश असताना कसे आम्ही जनतेच्या सगळ्या गोष्टी फाट्यावर मारून आम्ही आमच्या मित्राला वाचवतो. अहो, एक महाभारतामध्ये मित्र होते श्रीकृष्ण आणि सुदामा, कशा प्रकारची त्यांची मैत्री होती आपल्याला सर्वांना जगश्रुत आहे, जग जाहीर आहे.
कलियुगामध्ये एक मैत्री आहे, आदरणीय मंत्री महोदय आणि आदरणीय मंत्री महोदय यांची कृष्ण सुदामासारखी मैत्री. कितीही आरोप होऊ द्या, बलात्कारी असू द्या, खंडणीखोर असू द्या, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप असू द्या, पण जिगर का तुकडा आहे आपला मंत्री, त्याच्या अंगाला हात काय, त्याच्याकडे बघायची देखील कोणाची हिंमत नाही होणार. कारण एक मेन मुख्यमंत्री हा आपला जवळचा मित्र आहे. 2 महिने उलटून गेलेत, या प्रकरणाचा कुठल्याही प्रकारे तपास हा पुढे जात नाही आहे. जी SIT दिले, CID दिलेली आहे, हे अधिकारी समोरून स्वतःहून यायला काय बोलायला तयार नाही आहेत. या प्रकरणामध्ये काय घडतंय, काय झालंय, काय होतंय, काय तपास केला, 2 महिने उलटून गेलं तरीसुद्धा अजून समोर येऊन बोलायची काही ह्यांची तयारी दिसत नाही आहे. या प्रकरणाला जितका दिवस उशीर करता येईल, उशीर करता येईल, उशीर करता येईल आणि लोकांचं अटेन्शन कसं या गोष्टीकडनं दूर नेता येईल यासाठी सगळेजण प्रयत्न करतायत, सगळेजण. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आपला एक एजंटमध्ये सोडायचा, जेणेकरून तो थोडीशी सहानुभूती मिळवेल आणि सरकारवरती येणारा दबाव हा कमी होईल. तुम्हाला मी स्टोरी सांगणार आहे, कशी स्टोरी झाली. संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली. हत्या झाल्यानंतर हे सगळं प्रकरण खरं तर उचलून धरायची जबाबदारी, जिम्मेदारी कोणाची होती तुम्हाला माहिती आहे? या राज्यातल्या विरोधी पक्षाची. परंतु या राज्याचं विरोधी पक्षनेते जर इतकं म्हणजे खालच्या दर्जाचं असेल, ह्यांच्यातली ह्यांची भांडणं मिटवण्यामध्ये जर ह्यांना वेळ पुरत नसेल, तर राज्याचं विरोधी पक्ष आणि विरोधी पक्षाची जी काही कामं आहेत ही बारकी पोरं करणार का? आणि हे सगळं प्रकरण उचलून धरायची, सरकारला धारेवर धरायचं हे विरोधी पक्षाचं काम असताना देखील सरकारमधलाच एक आमदार उठतो आणि जनतेला असं दाखवून देतो की आम्ही तुमच्यासोबत आहे, भले तो व्यक्ती असला तर ठीक आहे, पण आम्ही तुमच्यासोबत आहे. आणि कालांतराने तोच व्यक्ती हे सगळं प्रकरण जरा जसं जसं शांत होत चाललं आहे तसं तसं मग एक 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 पुड्या सोडायला चालू करतो. आणि एक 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 पुडीमध्ये काय लिहिलेलं असतं? पोलिसांना माफ करावं, आपण मोठ्या मनाचे, आपण छोट्या मनाचे, आपण लय दानशूर, आपण लय मोठे. हे मी कोणाबद्दल बोलतो तुम्हाला समजतंय. आणि मग असा डाऊट कुठेतरी येतो की मग सरकारनेच एक एजंट मध्ये सोडलेला जनतेचा, जेणेकरून जनतेला जनतेचा आक्रोश दाबण्यात येईल, जनतेला लीड करायचं आणि जनतेला आपल्या एका वेगळ्या लेवलला घेऊन जायचं लीड करत.
आणि नंतर जनतेला सांगायचं की तुम्हाला परत आम्ही मूर्ख बनवलं. हत्या झाली, हत्या झाल्यानंतर आरोपींना पकडण्यासाठी प्रयत्न करायला लागले. अजूनही एक आरोपी तर फरारच आहे. हा ह्यांचा जावई बिवाई करून घेतलाय की काय ह्याचा एक प्रश्न आहे. जावईच करून घ्या ना त्याला, सोडून द्या. आणि सगळे जे आरोपी आहेत सगळ्यांना जावई करून टाका. कशाला तुम्ही या सरकारवरती उपकार तरी करताय आणि या राज्यावरती उपकार करताय? करा जावई आणि विषय मिटवून टाका ना. काय तुम्हाला तो एक आरोपी तुमच्या बोकांडी एवढा बसायला एवढा तुमचा तो स्ट्रॉंग झाला का की अजूनपर्यंत तुमचे हात त्याच्यापर्यंत पोहोचत नाही आहेत? तानाजी सावंतच्या पोरासाठी अख्खं तुम्ही सिस्टम सगळं हलवलं ना. पायलटला फोन केला तात्काळ तुम्ही माहिती काढून, प्रायव्हेट जेटच्या पायलटला फोन करून त्याचं विमान परत घेतलं बोलून थायलंडला जाणारं. तर सैफ अली खानच्या घरात ते चोर घुसला का घुसला का नाही ते पण नाही माहिती, पण त्याला तुम्ही जंगलातनं उचलून आणला. रातोरात अख्खी पोलीस यंत्रणा सगळे कामाला लावली. तुम्हाला संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येमधला तो एक फरार आरोपी सापडत नाही आहे. इतके तुमचे हातात हे भरला तुम्ही. तुमची इच्छा नाही आहे हे सगळं बघून दिसतं ते समोर आता जनतेला. जनता काय दूधखुळी नाही आहे, पागल नाही आहे, मूर्ख नाही आहे. डोळे आणि डोकं दोन्ही उघडं ठेवून बघते जनता तुमच्याकडे. आणि अति जे करताय ना तुम्ही, अति लक्षात घ्या, जिथं अति होते ना तिथं माती होते. त्यामुळे तुम्ही कितीही अति केलं ना ह्या सगळ्या गोष्टीचं उत्तर शेवटी तुम्हाला मिळून जाईल. संतोष देशमुखांची हत्या झाली त्याच कालावधीमध्ये मागच्या एक 4-5 दिवसाचा फरक असेल, परभणीमध्ये एक मोठा गोंधळ झाला. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीमध्ये जे हातामध्ये पुस्तक असतं संविधानाचं, त्या संविधानाच्या पुस्तकाची विटंबना झाली. आणि खरं तर या सगळ्या प्रकरणाची, ह्या सगळ्या स्मारकांची सुरक्षा करणं हे प्रशासनाची आणि सरकारची जबाबदारी आहे. हे ह्यांची जबाबदारी आणि काम नीट करणं, चोख करणं हे तर विसरून गेलेत. परंतु घडलेल्या घटनेनंतर ज्या घटना घडतायत त्या देखील ह्यांच्याच उपकाराची परतफेड करतायत. ते कसं ते तुम्हाला सांगतो. परभणीमध्ये त्या संविधानाच्या पुस्तकाची विटंबना झाली म्हणून मोर्चे काढण्यात आले त्या आरोपीला पकडा म्हणून. आणि ते मोर्चे काढताना काही समाज कंटक असतील किंवा ह्यांच्यातलेच काही असतील, ह्या विषयाला वेगळ्या वळणावरती घेऊन जाण्यासाठी त्या ठिकाणी दगडफेक झाली म्हणा किंवा काय जाळपोळ झाली. आणि ह्याच्यानंतर सगळ्यात नंतर लाठीचार्ज करण्यात आला. लाठीचार्ज करण्याचे पण काहीतरी नियम असावेत. एखादा व्यक्ती तो दोषी आहे की नाही हे आपण न बघता त्याला गुरासारखं मारणं, मरेपर्यंत मारणं ही पण हत्याच आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये कॉम्बिंग ऑपरेशन सुरू झालं. त्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये घरातून घुसून घुसून बाहेर काढलं. ज्यांनी दगडफेक केले, जाळपोळ केले, जे अराजक तत्व आहेत ह्यांना ठेचलं पाहिजे.
परंतु तुम्ही शहानिशा न करता, एखाद्या व्यक्तीला हा दोषी आहे की नाही हे न करता जर तुम्ही त्याला मरेपर्यंत मारत असाल आणि तुमचे पोलीस अधिकारी त्याला मारत असतील तर मात्र मग ते पोलीस अधिकारी नाहीत, ते गुंड अधिकारी आहेत आणि त्या अशा गुंड अधिकाऱ्यांवरती फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ज्या पद्धतीनं आम्ही संतोषांना देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून प्रयत्न करतोय, त्याचप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशींच्या मारेकऱ्याला देखील फाशीची शिक्षा झाली पाहिजे. परंतु हे होणार नाही. ह्या सगळ्यांचा मेन आका तुम्हाला माहिती आहे, सुरेश धस सुरुवातीपासून ते आका आका बोलत होते. आता तुम्हाला कळेल की या सगळ्या प्रकरणाचा मुख्य आका कोण आहे आणि त्या आकानं ह्या सगळ्या लोकांना एवढं पांघरून घातलेलं आहे आणि या सगळ्या लोकांना आपल्या जवळ घेतलेलं आहे, मिठीमध्ये, काखेवरती बसवलं आहे, खांद्यावरती बसवलं आहे, डोक्यावरती बसवलं आहे. हे कोण आहेत कळलं आता तुम्हाला? का अजून त्या सोमनाथ सूर्यवंशींची हत्या करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचं फक्त निलंबन केलं आहे का? त्याच्यावर त्याला अटक नाही केली, त्याच्यावरती अजून केसेस दाखल नाही केल्या, त्याच्यावरती खटला का नाही चालवला अजून, त्याच्यावरती त्याला फासावरती घेऊन जाण्यासाठी काय प्रयत्न केले प्रशासनाने जाहीर करून सांगावं. का सोमनाथ सूर्यवंशींची हत्या झाली ती फक्त हत्या नाही आहे? आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सुरेश धस काय बोलतात? आपण मोठ्या मनाने, सुरेश धस बोलतात की आपण मोठ्या मनाने सोमनाथ सूर्यवंशींच्या मारेकऱ्यांना माफ केलं पाहिजे. सुरेश धस साहेब, जसं त्या सोमनाथ सूर्यवंशींच्या आईच्या डोळ्यातले अश्रू बघितले मगाशी मी बघत होतो, जर का तुमच्या मनामध्ये थोडीशी माणुसकी जिवंत असेल ना, तुम्हाला संतोष अण्णा देशमुखांचे हे सगळा विषय उचलून धरल्याबद्दल अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं, महाराष्ट्रातनं तुम्हाला प्रेम मिळायला लागलं. परंतु तुमच्या डोक्यामध्ये काय हवा गेली का खिशात काय गेलं, कोणी दिलं ते तुम्हालाच माहिती. आणि तुमच्याकडनं अशा प्रकारचे स्टेटमेंट येणं हे महाराष्ट्राला लाजिरवाणे, महाराष्ट्राचं सोडा तुम्हाला स्वतःला लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणजे एका बाजूला तुम्ही देव म्हणून समोर यायचं, दुसऱ्या बाजूला तुम्ही राक्षसाची भूमिका घ्यायची. म्हणजे देव म्हणून तुम्हाला ज्यांनी जवळ केलेलं आहे ह्यांच्यावरती सगळ्यात मोठा जर धोका आणि धक्का त्यांना दिलेला आहे तर तो तुम्ही दिलेला आहे. तुमच्याकडनं अशा प्रकारचे एखादं वक्तव्य येणं की सोमनाथ सूर्यवंशींच्या मारेकऱ्यांना तुम्ही माफ करावं मोठ्या मनाने, मग जशी ती सोमनाथ सूर्यवंशींची आई बोलली की सुरेश धसांनी आपल्या परिवारातली लोकं पोलिसांच्या हवाली करावेत, त्या पोलिसांनी सुरेश धसांच्या परिवारातल्या लोकांना कुत्र्यासारखं बडवावं, मरेपर्यंत मारावं आणि त्याच्यातले एक दोन मर्डर व्हावेत आणि त्याच्यानंतर सुरेश धसांना जाऊन विचारायला पाहिजे, तुमचं लय मोठं मन आहे, तुमचं लय मोठं सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही माफ करा, आहे दम तर करा माफ. दुसऱ्यांच्या पोरांना माफ करायला लय चांगलं वाटतं साहेब. तुमच्या पोटचा गोळा जेव्हा असा कधी जाईल ना, असं होऊ नये कधी देवाच्या कृपेने, कोणाचंही होऊ नये राज्यामध्ये.
पण ज्याचं जळतं ना त्याला कळतं. तुम्ही लय आरामात बोलला हो त्या दिवशी, पोलिसांना मोठ्या मनाने माफ करा. ते पोलीस नाही आहेत, ते वर्दीतले गुंड आहेत आणि त्या गुंडांची जागा फासाच्या फांद्यावर आहे. पोलिसांची दहशत असली पाहिजे, भीती असली पाहिजे, दहशत नसली पाहिजे. पोलीस आल्यानंतर भीती वाटली पाहिजे, पण पोलीस आल्यानंतर पळायला लागेल अशी परिस्थिती नसली झाली पाहिजे. तुम्ही तुमच्या राजकारणाच्या स्वार्थासाठी त्या अक्षय शिंदे नावाच्या व्यक्तीचा मर्डर केलात आणि त्याला एन्काउंटर म्हणून नाव दिल्यानंतर कोर्टाने तुमचे सगळे काढले खालून वरून. तुम्ही काय केलं त्या अजून त्या केसमध्ये? कोर्टाने निदर्शनं देऊन देखील तुम्ही अजूनपर्यंत त्या केसमध्ये त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई नाही केली. तो एन्काउंटर फक्त आणि फक्त तुम्ही राजकीय निवडणुकींचा तुमचा प्रचाराचा एक भाग होता म्हणून त्या अक्षय शिंदेचा मर्डर केला. अहो अक्षय शिंदे जर गुन्हेगार आहे ना, त्याला कोर्टाकडनं फाशी द्या. तुमच्या दम नाही आहे का? द्या ना 3 महिन्यामध्ये फाशी, 90 दिवसामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टावरती खटला चालवून सरळ खट फाशी द्या. समर्थन करणाऱ्यापैकी आम्ही पहिले असू, परंतु तुम्हाला जसं वाटतंय, तुम्हाला जे हवं आहे त्याचा जर तुम्ही एन्काउंटर करणार असाल तर हे मात्र चुकीचं. तेही मग तुम्ही एकाचाच काय एन्काउंटर केला? ठीक आहे, मी ह्याही गोष्टीला समर्थन द्यायला तयार आहे. अक्षय शिंदेचं जर चुकीचं असेल आणि अक्षय शिंदेचा एन्काउंटर जर योग्य असेल तर यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला अजून तुम्ही काय बिर्याणी घालताय? त्याचा एन्काउंटर कधी करणार आहे? त्या अक्षता म्हात्रेच्या मारेकऱ्यांचा अजून तुम्ही काय त्यांना खायला घालताय? त्याचा एन्काउंटर कधी करणार आहे? या संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये आरोपी असणारे, अहो जग जाहीर आहे ते कोणी हत्या केली, करा ना एन्काउंटर. आहे तुमच्यात दम तर. तुमच्यात दमच नाही या सगळ्या गोष्टीचा. तुम्ही नुसतं कशा प्रकारे सत्ता मिळवले सगळ्या जगाला माहिती झालेलं आहे. त्याच्यामुळं फक्त आधी सत्तेवरती बसायचं आणि कसं पिळून घेता येईल जनतेला आणि जनतेला हुकुमशाहीच्या दिशेने कसं घेऊन जाता येईल अशा पद्धतीचं तुमचं हे सगळं काम चालू आहे. जर तुम्हाला अक्षय शिंदेचा एन्काउंटर खरा वाटतोय, करा ना तुम्ही संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांचा एन्काउंटर, सोमनाथ सूर्यवंशींच्या मारेकऱ्यांचा एन्काउंटर करा. त्या यशस्वी शिंदे, अक्षता म्हात्रे, अहो तुम्ही तुमचं सरकार आल्यानंतर या राज्यामध्ये किती हत्या, किडनॅपिंग, अपहरण झाले, त्यांचे एन्काउंटर करा ना. आपल्यात तो दम नाही आहे, आपण ते कधी करू शकत नाही. संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्याला साधं तुम्ही पकडू शकत नाही. आणि तुम्ही काय बोलत होता सभागृहामध्ये उभा राहून, मी कोणालाही सोडणार नाही. बोल बच्चन लय झालं. काय ॲक्शन घ्यायची होती ना ते 2 महिन्यात आम्हाला दिसली असती. 2 महिने उलटून तुम्ही साधा एकाला पकडू शकत नाही, तुम्ही त्याला सोडायचा काय भाषा करता लवकरच. म्हणून मी मगाशी बोललो ना सुरुवातीला, हे यांचे मैत्रीचं नातं इतकं घनिष्ठ आहे ना, येणाऱ्या काळामध्ये walmik karad साहेब हे आमदार म्हणून निवडून येतील किंवा त्यांना भाजपच्या पक्षातनं कोट्यातनं त्यांना विधान परिषदेवरती आमदार करतील आणि मंत्री महोदय त्यांना मंत्री देखील बनवतील. आणि जर असं झालं तर आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण यांचे संबंध इतके फिट्ट घनिष्ठ आहेत, चिकटून बसलेत एकमेकाला, कोणालाही सोडायला कोण तयार नाही आहे. धनंजय मुंडेंवरती किती आरोप झाले तुम्ही सांगा. अंजली दमानिया यांनी किती आरोप केलेले आहेत, का नाही धनंजय मुंडेंची एकदाही चौकशी झाली की बाबा तुमच्यावरती अशा अशा प्रकारचे आरोप झालेले आहेत, ह्याचं आम्हाला तुमच्याकडनं स्टेटमेंट द्या. घेतलं का स्टेटमेंट एकदा तरी? अहो स्वतः तुमच्या पक्षाचे आमदार सुरेश धस स्वतः बोलले होते, सह्याद्री अतिथीगृहावरती धनंजय मुंडेंनी खंडणी घेतली आवादा कंपनीकडनं, म्हणजे बार्गेनिंग केली 3 करोडवरनं 2 करोडची. कित्येक केसेसमध्ये अशा FIRमध्ये असं सांगितलं आहे, त्या पंढरपूर, इगतपुरी, नाशिकला, त्या धाराशिवमध्ये शेतकऱ्यांनी जे केसेस केलेले त्या केसेसमध्ये स्पष्ट सांगितले की walmik karad आणि धनंजय मुंडे, वाल्मिक कराडच्या हातामध्ये पैसे दिले आणि ते पैसे धनंजय मुंडेंपर्यंत पोहोचले. आजपर्यंत तुम्ही त्या धनंजय मुंडेंची एकदाही इन्क्वायरी केली नाही ना स्टेटमेंट घेतलं साधं की तुमच्यावरती इतके गंभीर आरोप झालेले आहेत, तुम्ही तुमचे म्हणणं हे करा, स्टेटमेंट द्या. तुम्ही काय कारवाई करणार आणि तुम्ही काय जनतेला आश्वासन देणार आहे? जनतेने विचार करायचा आता काय करायचं आहे ते. जनतेला जर स्वतःवर जोपर्यंत वेळ येत नाही तोपर्यंत जागं व्हायचं नसेल तर जनतेचं लक लागू तुम्हाला. ज्या दिवशी तुमच्या घरात एखादी अशी घटना घडेल त्या दिवशी मग तुम्ही ओरडायला जा, पण त्या दिवशी तुम्ही आत्ता ज्या पद्धतीनं जर दुर्लक्ष करत राहणार ना, त्यावेळेला तुमच्या पण ज्यावेळेला घरावर परिस्थिती येईल त्यावेळेला बाकीची जनता दुर्लक्ष होणार. त्यामुळे आता डिसिजन, निर्णय हे जनतेला घ्यायचे आहेत की आता काय करायचं आहे ते. आणि हे रावण रूपी झोपलेलं सरकार, हे मुद्दामून दगडाचं पांघरून घेऊन झोपलेलं सरकार ह्याला उठवण्यासाठी काय करायचं आहे ना हे जनतेने आता ठरवलं पाहिजे. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये दोषी कोण आहे, खरा आका कोण आहे, तुम्हाला कोण वाटतं खरा आका, मुख्य आका कोण आहे, कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.